वाळूज परिसरातील लिंक रोडवर बुधवारी रात्री लष्कराच्या कॅनमधील ॲसिडची गळती झाली, परंतु दक्ष जवानांमुळे मोठा अपघात टळला. वाळूज परिसरातील लिंक रोड मार्गे बुधवारी रात्री पुणे येथून चंद्रपूरकडे भारतीय लष्कराच्या वाहनातील प्लास्टिक कॅनमधील नायट्रिक ॲसिडची गळती झाली होती. यावेळी अग्निशमन दलाच्या मदतीनं हा प्रकार आटोक्यात आणण्यात आला. ॲसिडमुळे लष्कराच्या टँकला छिद्र पडलं होतं, यामुळे ॲसिडची गळती होत होती. हा प्रकार तात्काळ वाहनासोबत असलेला चालक आणि जवानांच्या लक्षात आला. त्यांनी क्षणाचाही विलंब न करता वाहन रस्त्याच्या कडेला घेत अग्निशमन विभागाला पाचारण करून पुढील अनर्थ टाळला. दरम्यान शुक्रवारी अग्निशमन दल आणि सातारा ठाण्याच्या पोलीस कर्मचाऱ्यांच्या मदतीनं कॅनमधील ॲसिड वाहनात भरण्यात आले.
ये जा रहा था ऑर्डिनेंस फैक्ट्री चांदा. हाँ, ये नगर के कुछ किलोमीटर पहले ये टैंक में से मुझे धुआं जैसा महसूस होने लगा. तो फिर बाद में जब देखे अपन लोगों ने गाड़ी रुका के कि उसमें से डीजल और धुआं पूरा एसिड पूरा नीचे गिर रहा है, टैंक तो फूट गया है, हाँ, और धुआं नीचे गिर रहा है. तो हम लोगों ने गाड़ी यहाँ साइड में लगा के, हाँ, यहाँ से पहले फायर ब्रिगेड को इंटीमेशन किए. फायर ब्रिगेड को फ़ोन नहीं लगा तो कंट्रोल रूम को फ़ोन किए. कंट्रोल रूम वाले ने फायर ब्रिगेड को बुलाया और पूरी पुलिस टीम, फुल औरंगाबाद की पुलिस टीम और फायर ब्रिगेड आके पूरा सपोर्ट करके उसको टैंक खाली करवाए. टैंक खाली करके पूरा पानी मार के फिर उसको शांत किए.
आम्हाला तीन दिवस पहिले या गाडीचं माहिती मिळाली होती, तरी गाडी येऊन गेली आणि आज त्यांचे शिफ्ट करण्याचे हे कॅन नायट्रोजन ॲसिडचे कॅन जे शिफ्ट करायचे होते त्याच्यासाठी एक बंदोबस्त म्हणून का बुवा काही घटना अटळ घडू नये म्हणून त्यांनी ही गाडी बोलवलेली आहे आणि त्यासाठी आम्ही आता इथं त्यांच्या मदतीला आलो आणि काही घटना घडू नये म्हणून आम्ही प्रयत्न करतोय.
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया. वेगवेगळ्या गणेश मंडळाचे वेगवेगळे देखावे
आपल्या गणेश मंडळाचे देखावे दाखवा.
आता ए I news चॅनलवर.